विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आपल्या आरोग्याचा विचार करताना पुरेशी विश्रांतीसुद्धा महत्त्वाची असते. 24 तासातील 8 तास तरी झोप झाली पाहिजे. अभ्यास करताना किंवा काम करताना अधूनमधून थोडी विश्रांती घेणं तितकंच आवश्यक आहे. विद्यार्थी मित्र हो, शरीर थकतं तसं मन सुद्धा थकून जातं. बौद्धिक काम म्हणजे अभ्यास, पाठांतर, लिखाण अशा गोष्टी चालू असतील तर मान, पाठ, डोळे, मेंदू यांच्यावर ताण येत असतो. आपण काय करतोय तेच कळत नाही आणि मग अशा वेळेस आरामाची गरज असते. आणि म्हणून मुलांनो, कामात बदल केलात, थोडी करमणूक केली तर मन थोडं रिलॅक्स होतं, मनाला विसावा मिळतो, थोड्या वेळात फ्रेश वाटायला लागतं. आणि म्हणून जीवनाच्या कोणत्याही टप्प्यावर असाल तर शरीर आणि मन यांना विश्रांतीची गरज असते, हे मात्र कायम लक्षात ठेवा.